नमस्कार मित्रांनो, व्यवसायासाठी योगा ह्या सत्रामध्ये आपण आज बघणार आहोत जे चालक लोक आहेत, चालक बंधू भगिनी आहेत त्यांच्यासाठी, जे ड्रायव्हर असतात त्यांना कोणतंही वाहन सतत चालवायचं असतं, 8-8 10-10 तास ड्रायव्हिंग करायचे असते, तर त्या लोकांसाठी काय असतं की काही आपण स्ट्रेचेस बघणार आहोत. कसं शरीराला स्ट्रेच देऊन, म्हणजे पाठीच्या कण्याला कसा स्ट्रेच देऊन तुम्ही जास्त चांगल्या प्रकारे तुमचं काम अधिक इफेक्टिव्ह करू शकता. पहिलं आहे आपल्या पाठीच्या कण्याला वरच्या दिशेने स्ट्रेच घ्यायचा. तर तो कसा घ्यायचा? श्वास घेत हाताची बोटं लॉक करायची, श्वास सोडत समोरच्या दिशेला स्ट्रेच घ्यायचा आणि श्वास घेत हात डोक्यावर. ह्या स्थितीमध्ये तळहात छताकडे ताणण्याचा प्रयत्न, दंड कानाला स्पर्श करण्याचा प्रयत्न, पाठीचा कणा वरच्या दिशेला ताणला गेलाय. ह्या स्थितीमध्ये डोळे मिटून शांतपणे मनातल्या मनात 5 आकडे थांबायचे. श्वासाबरोबर थांबा, श्वासोश्वास चालू असला पाहिजे. पुन्हा सावकाश श्वास सोडत हात खाली, श्वास घेत तळहात स्वतःकडे आणि अलगद हात गुडघ्यावर. ह्यामध्ये दुसरा ताणाचा प्रकार आहे, आपण उजव्या आणि डाव्या बाजूला, उजव्या आणि डाव्या कमरेवर ताण घेणार आहोत. त्यासाठी उजवं कोपर आणि उजवा तळहात जमिनीला टेकवायचा, डावा हात सावकाशपणे उजव्या बाजूला न्यायचा. आता ह्या स्थितीमध्ये कोपर सरळ ठेवायचा, नजर समोरच्या भिंतीवर स्थिर ठेवायची. डाव्या हाताच्या बोटापासून डाव्या कमरेपर्यंत एक ताण जाणवतो, हा ताण अनुभवायचा प्रयत्न करायचा. आसन सोडताना सावकाशपणे हात खाली, सेम डाव्या बाजूने डाव्या हाताचं कोपर, उजवा हात डाव्या बाजूला. यामध्ये आता आपण तिसऱ्या प्रकारामध्ये आपल्या पाठीच्या कण्याला ट्विस्टिंग करणार आहोत, म्हणजे पीळ देणार आहोत. तर त्यासाठी डावा हात कमरेच्या मागे घ्यायचा, उजवा हात डाव्या गुडघ्यावर ठेवायचा आणि गुडघ्याचा आधार घेऊन पोटाला कमरेला पीळ द्यायचा. इथे 5 आकडे थांबायचं. सेम उजव्या बाजूने. तर अशा प्रकारे आपण तिन्ही डायरेक्शनमध्ये आपण आपल्या पाठीच्या कण्याला मुवमेंट दिली. ह्याचा छान फायदा ह्या आपल्या ड्रायव्हर बंधू भगिनींना होऊ शकतो. Thank you.